चला नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. छान असं गंगाखेड आणि परभणी रोडवरून सकाळी सकाळी मस्त आम्ही निघालो आमच्या गावाकडं म्हणजे कागणेवाडीला. तर कागणेवाडीला जाण्याचं कारण की लग्न आहे आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही लग्नासाठी निघालोत. तर आज उन्हाळा आहे असं वाटच नाही गेले, कारण सकाळचे साडेनऊ वाजले तरी पण असं थोडंसं ढगाळ वातावरण झालं आहे आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये एवढं भारी आणि एवढं मस्त वाटायले म्हणजे गाडीवर जायला खूप खूप छान असं थंडगार निघालो. आणि इकडं जरा पाण्याचे शेतं वगैरे असल्यामुळे एवढे छान हिरवे हिरवे झाडं आणि मळे खूपच मस्त आणि छान असं जेवायला घेतलं होतं आम्ही सोबत. तिथं जेवण केलं आणि निघालो पुढे. तर आमचं पोट भरलं, मग आता आम्हाला आमच्या गाडीचं पोट भरायचं होतं, कारण पेट्रोल टाकल्याशिवाय गाडी आपली पोचणार नाही. त्याच्यामुळं मग आम्ही पेट्रोल पंपावर थांबून गाडीमध्ये पेट्रोल वगैरे टाकलं आणि पेट्रोल टाकल्याच्या नंतर थोडंसं असतंय साहेबाचं मधीच मोबाईल चेक करू दे थांब जरा एकदा म्हणून, मग थोडा मोबाईल चेक केला तिथं थांबून थोडं पाच दहा मिनिट थांबल्याच्या नंतर जरा आराम पण वाटतंय. आणि मग मानसीला चल म्हणलं तर मानसी येऊन बसली लगेच, चला म्हणली गाडीवर. मग आणखीन तसंच निघालो तर आम्ही आता गावाकडं. गावाकडं जाण्याची तर भरपूर उत्सुकता असते, कारण एवढं भारी वाटतंय. कार्यक्रम वगैरे असल्याच्या नंतर खूप जास्त करमत आहे गावाकडं. आणि छान असं गाडीचं पोट भरलं, परत आमचं पोट भरलं आणि आम्ही पोट भरल्याच्या नंतर लागलो तर आम्ही आता गावाकडं म्हणजे आमच्या कागणेवाडीच्या रस्त्यानं. तर गंगाखेड नाही परभणी ते सावरगावपर्यंत एवढा छान टॉप टॉप रस्ता, पण सावरगाव ते कागणेवाडी दीड किलोमीटरचा भरपूर खराब रस्ता. कारण इथून गंगाखेडला सावरगावहून गेलं तरी काय वाटणार, पण वाडीकडे याचं म्हणलं की ह्या रस्त्याचा लईच मोठा प्रॉब्लेम असल्यासारखा आहे. कारण ते रस्त्याचं काम झालं नाही दीड किलोमीटरचं, त्याच्यामुळं जास्तच खड्डे खड्डे आहेत. आणि आता उन्हाळा म्हणल्याच्या नंतर इटभट्टीवाल्यांचं काम सुरू होतंय मस्त अशा त्यांनी तिकडे इटा थापण्याचं काम सुरू आहे छान असं. मग आम्ही निघालोत तर अलीकडचे झाडं वगैरे सगळे आता उन्हाळ्यामुळं असे रखरख झाले तर, पण लिंबाचे झाडं एवढे छान आणि एवढे हिरवेगार ताजे ताजे दिसायलेत की खूपच मस्त. आणि आमच्याकडं आंबे लिंब भरपूर असल्यामुळं आणि इकडं पण आमच्या तळजवळ असल्यामुळं सगळेजण हिरवं हिरवं करतात शेतामध्ये, कुणी भाजीपाला कुणी भुईमुंग वगैरे. तर खूप असं मस्त झालंय आणि छान वाटते गावाकडं कधीतरी असं जायला यायला, कारण आपलं गाव असते, गावाकडं जायला पाहिजे मस्त असं. आणि आमच्या गावाकडं जाण्यासाठी तर आमचं तळं माझ्या व्हिडिओमध्ये एकदम फेमस झाल्यासारखं झालंय. एकदम भारी व्ह्यू म्हणजे तळ्याचा. इथं आल्याच्या नंतर ऊन बी लागणार माणसाला, भूकही लागणार, तहानही लागणार असं काम आहे. कारण इतकं थंडगार वाटतंय तिथं की खूपच. आणि तिथं मेंढ्या आलत्या पाणी प्यायला, तर किती छान आराम त्यांनी पाणी प्यायला तिथं. आणि त्यांना बघून एवढं म्हणजे भारी वाटलं, खूपच मस्त असं. आणि तळ्याचा व्हिडिओ मला तर भरपूर असं आवडायला घ्यायला, कारण एवढं छान वाटायला तिथं की बघायचं कामच नाही. आणि मग तिथून निघालो, मग तळ्यापासून एक पाच मिनिटाच्याच अंतरावर मग लागते पुढं लगेच गाव. आणि तिथंच तळ्याच्या खालून केदारेश्वरचं मंदिर आणि इकडून आमचं गाव असं आहे. आणि इथं वाटमध्ये छान अशी मक्का वगैरे आहे. तर थोडंसं पुढं आल्याच्या नंतर तळ्यापासून आमच्या गावात जाते वेळेस जरा असा कोकणात गेल्यासारखा व्ह्यूज वाट व्ह्यू वाटते तिथलचा, कारण ते असं इकून इकून झाडं असल्यानं पूर्ण असं मधून रस्ता आहे ते जाळीतून. आणि हे आंबे, परत हे आमचं कॅटलीचं लवण लागते वाटेमध्ये, परत चिंचचे झाडं, ते सगळं असं एकत्र लकाटून गेल्यासारखं आहे. आणि मधातून जाण्यासाठी खरंच खूप भारी वाटतंय. आणि हे आमचं आंब्याचं झाड आहे, त्या झाडाला आता यावर्षी लागलेत म्हणजे थोडेसे आंबे. ते भरपूर दिवसाचं जुनं झाड आहे, त्याच्यामुळं ते पूर्ण झाडाला लागणं झालेत, एक एकच फाटे म्हणते तसं यायले ते आंबे. तर हे आमचं पलीकडून शेत आहे. आता सध्या जनावरं वगैरे आतमध्ये जातेत, त्याच्यामुळं आमच्या त्या म्हणजे शेत करणाऱ्या काकांनी इथं काट्या वगैरे लावून घेतल्यात, त्याच्यामुळं तेवढं काही मधलं दिसणार झालं ते. आणि छान आल्या मक्का अशी जनावराला खाण्यासाठी खूप छान अशी हिरवी हिरवी मक्का. आणि वरचा गहू पण कापला आता. आणि जनावरं छान थंडगार चिंचेच्या सावलीला आहेत तिथं. तर त्याच्यानंतर मग गावात गेल्यावर तर बघायचं कामच नाही, आमच्या गप्पायला असं स्टॉपच नाही. आणि ही आमची छोटीशी जीविका, ही आपलं अतुल भाऊ आणि भक्तीची मुलगी आहे जीविका, खूप गोड एकदम आहे. आणि इकडं तर व्हॉइस ओव्हर केल्याशिवाय पर्यायच नाही, कितीही काहीही असलं तर, कारण आमच्या गप्पा जर चलत्यात की बघायचं कामच नाही. आणि हे आमचा कागण्याचा वाडा, एक कमी जास्त पहिलं नाही ना म्हणलं तर पन्नास लोक लोक तरी त्या वाड्यामध्ये राहत होते. म्हणजे पहिलं आमचे म्हणजे ह्यांचे आजी आजोबा होते त्या टाईममध्ये. पण आता नोकरीमुळं परत शिक्षणांमुळं सगळेजण बाहेर आले, त्याच्यामुळं आमचा वाडा असा आता जुना जुना झाला आहे. आणि एवढी कॉमेडी, एवढी मस्ती की बघायचं कामच नाही. आणि जीविकाला थोडीशी भूक लागली होती, कारण म्हणजे हे भक्तीच्या चुलत बहिणीचंच लग्न होतं. भक्ती तिच्या साडीमध्ये मेकअपमध्ये थोडीशी होती बिचारी, आपली कुरकुर करू लागली, काही मानसीसोबत खेळणं काही छोट्या लेकरांचं सुरू राहतंय. तिकडं आमच्या अतुल भाऊच्या गप्पे गप्पायला काही बघायचं कामच नाही, एवढ्या मस्त अशा भर भरभरून आम्ही गप्पा मारत असतो. आणि त्याच्यानंतर आज लई दिवसानं सुदर्शनची आणि गणेशची भेट झाली. सुदर्शन म्हणजे हे हा लहाना दीर म्हणायचं, आणि लहाना दीर पण आणि आमच्या दोघांचं बालपण सोबत गेलेलं आहे गुट्टेवाडीला, कारण त्याचं आजोळ गुट्टेवाडी आणि माझं माहेर गुट्टेवाडी आहे. त्याच्यामुळं आमच्या मस्तीला आणि कॉमेडीला बघायचं कामच नाही, कारण आम्ही लहानपण लहानाचे मोठे असे सोबत झाल्यामुळं आता त्याला भाऊ म्हणावं का काय म्हणावं मलाच माहीत नाही, मीच त्याला सुदर्शन म्हणत असते. तर छान चालत्यात गप्पा. आणि आमचा हा गणू मामा म्हणजे माझी चुलती पण कागणेवाडीतलीच आहे, आणि हा माझा म्हणजे चुलत भाऊ आहे, लहान्या चुलत्याचा मुलगा. तर गणेशसोबत थोडंसं हसणं बोलणं, त्याच्यानंतर सुदर्शनला म्हणलं आता प्रत्येकाचे लग्न प्रत्येकाचे लग्न झालेत म्हणलं, सुदर्शन आता चल लवकर नंबर लाव म्हणलं. <laughs> म्हणाला बिचारा आणखीन दोन वर्ष थांबा, दोन वर्ष नको बाबा म्हणलं, दोन वर्ष आमच्या काकूला लवकर सून आण म्हणलं. हसला काही, मग हसून गेला. अतुल भाऊला म्हणलं अतुल भाऊ पटकन ह्या पोराला आता कुठंतरी पोरगी बघा म्हणलं, आता हे पोरगं काही म्हणणार नाही. म्हणजे थोडीशी असते हसी मजाक, त्याचं थोडंसं राहिलं वाटतं शिक्षण, इंजिनिअरिंग करता येतं.
तर बघू त्याचं पण होईल पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढे. पण थोडंसं सगळेजण सोबत म्हणल्याच्या नंतर हसी मजाक धिंगाणा तर होणारच. आणि एवढे छान म्हणजे वाटायले गावामध्ये आता सध्या हे दोन बांधकामं झाल्यामुळं तर म्हणजे भरून असं गाव दिसायले, नाहीतर अगोदर हे समोरचे दोन बांधकाम नव्हते त्याच्यामुळं म्हणजे असं खुलं खुलं वाटत होतं एकदम. आणि गावात गेल्याच्या नंतर एवढं करमत आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आणि आताच्या म्हणाले की मला म्हणजे कधी सासरी गेले असं वाटतच नाही, कारण एवढी आमची मैफिल भारी आहे एकदम की मैफिलला आमच्या बघायचं कामच नाही. एवढे असे मिळून मिसळून गप्पा गोष्टी आणि मोबाईल बघणारे <laughs> सगळ्यात म्हणजे सगळेजण मस्त मोबाईलवर हे त्याला शिकवणं, काहीतरी हसणं म्हणजे सुरू राहतंय आमचं असं की नाही असं की गावाकडं आलंय, ह्या आमच्या वहिनी आहेत, आम्ही ह्याला कसं बोलावं, आणि आम्हाला कधी वाटत नाही की हे आमचे मोठे धीर लहाने धीर आहेत, याला आम्ही कसं हसावं बोला, ते काहीच नाही. ते आम्ही मी गुटेवाडीत गेले असं मला वाटते. उलट मला गुटेवाडीत असं पटकन बोलायला भीती वाटते म्हणजे व्हिडिओ घ्यायला, पण मला कागणेवाडीत काहीच वाटत नाही, कारण कागणेवाडीमध्ये खरंच खूप मस्त माणसं आहेत आणि एवढी आमची कॉमेडी, एवढी सुदर्शन सोबत तर काल मजा घेतली की भरभरून बिचारा एकटाच पडला होता, कारण अतुल भाऊ मी आणि ह्यांनी एकीकडून आणि आपला एकटा सुदर्शन <laughs> एकीकडं. लग्नाच्या विषयावर भरपूर भरपूर आमच्या चांगल्या एक तास तिथं चर्ची र चर्चा रंगल्या आणि चर्चा रंगल्याच्या नंतर नवरदेवाला थोडं तयार केलं. नवरदेव म्हणला थांबा माझे एक दोन पेपर आहेत, आपण बघू रिझल्ट, त्याच्यानंतर ठरवू म्हणला. मग बरं चालते म्हणलं. मी म्हणलं मी वाईस ओव्हर नाही करणार त्याला, मी तिथं सांगितलं. ते म्हणला जाऊ दे बाबा तुला काय करायचे कर, पण नाही आपली कॉमेडी आपल्या पुरतीच असते, चला म्हणलं. मग त्याच्यानंतर काय लग्नाची वेळ झाली होती, मग सगळ्यांना थोड्या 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 गप्पा मारल्याच्या नंतर मग लग्नासाठी निघालो होतो आम्ही आता. पण तिथून उठण्याची इच्छाच होत नव्हती, कारण मंडपात पण गेल्याच्या नंतर सध्या ऊन जास्त असल्यामुळं गरमी व्हायला आणि तिथं कसं जीविका मानसी दोघी पण मस्त खेळू लागल्या, कारण वाड्याची थंड अशी सावली येत होती तिथं आणि सावलीला आमच्या गप्पा.
तुझ्यापेक्षा तर मी काही केली असेल.
कुठे लावल्या भक्ती एवढी हळद?
सगळ्यांनी मिळून.
आणि ह्याला का सोडलं?
अतुल भाऊ खरंच पिवळे दिसला झाले तर.
त्यांनी लवकर निघून गेले.
मला सोडलं, मला बी घोळशील तर.
हा
कमीच होत.
तू कसं निघलास?
पण तुम्ही कमी दिसायला अतुल भाऊ, भक्ती लयच पिवळी पिवळी दिसायला रे.
मी गेल्या गेल्या एकदा तोंड धुतलं.
त्यांना जास्त लावायला पाहिजे होतं, जावं ये लाडके.
हो आता कागणेवाडीचे जावई आहेत.
चला.
चला.
तिला काही माहित नाही, लावलं होतं की ग बापा.
अहो चला खाली. बसले बघा की मावशी बघा कसं नाचायला इकडून बघ ना. माय त्या मावशीपाशी लय लेकरं हँडल होते तर आमची माणसं तर एवढे का बसायची तिकडे गेलं की आणि आका चॅलेंज.
चला, लग्नाची वेळ झालेली आहे, तर गावातील सर्व मंडळींनी तसेच पाहुण्यांनी जो कोणी आजूबाजूला बसलेले असतील त्या सर्वांनी लग्न मंडपात येण्याची कृपा करावी. नवरीचे मामा नवरीचे मामा नवरीला लवकरात लवकर लग्न मंडपात घेऊन येण्याची कृपा करावी.
हा हा काय होईना. हा नको नको, चप्पल खाली ठेवावं लागतंय. कुणाला आवडत आहे, कुणाला खाली, कुणाला वर. प्रत्येकाचं वेगवेगळे चॉईस आहे. टिकलीच्या वरी लावायचं मावशी. हा लावल्या. सोबत छान वाटतंय. कुंकावर हळद छान वाटते. म्हणजे असं आहे का? पण तुझं जास्त हळद दिसायला ते मी सगळे हळदच दादा काय होईना. इकडं बघ, आमच्या चुलती कुठून मी हुडकून काढते. हा लहान चुलती आहेत ते माझे. हा आमच्या आंटी आहेत सगळ्यात बारक्या. हा आम्ही कुठेही जमून घेत आहोत, एवढं काही नाही हो. तुमचं पूजा नाव आहे वाटतं. पूजा, पूजा वहिनी. तुमच्या टिकलीवर लावायचं. यायला यायला त्यांना सांगा ना एकदा हळद थोडी थोडी लावा म्हणून. कसं लावायचं ते एकदा हातात लावून. लयच मस्त बसला अगं दोघी जणी. खेळ बाळा सगळं. मयो मयो डान्स करायलीस करा. हा एकदा एकदा डान्स करून दाखव ना. कसं कसं एकदा. हा अजून एकदा, अजून एकदा. हा ए जीविका एकदा ग. तुम्ही वरच लावली. कपाळावर बी लागलंय आता पुसा. हा साडी कुठून घेतला मग? बनारसहून आणली आहे, बनारस. तुम्ही बनारस का
हॅलो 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 हॅलो. चला, नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा, लवकरात लवकर आपण वधूवराला स्टेजवर घेऊन यावं. नवरीचे मामा व नवरदेवाचे मामा, आपण वेळ न करता लवकरात लवकर वधूवरांना स्टेजवरती घेऊन यायचं आहे.
ज्याला मंगलाष्टिका म्हणायच्या त्याने स्टेज कडे या.
त्याच्यावर मॅचिंग लय झुमर व्यवस्थित. हा करू दे करू दे करा.
हो जो
चप्पलला नको माय हात, चप्पल काढून ठेव.
ज्याला ज्याला मंगाच्या मंग मंगलाष्टिका त्याने स्टेजकडे येणे.
चप्पल ती जीविका हात लावणार झाल्या का त्याच्यामुळं. ए जीविका डान्स करून दाखव की एकदा, हा, एकदा एकदा डान्स ग. ए ठोंबू रात्री झोपली नाही हळद खेळण्यापर्यंत मी एक वाजता उठली. मग इथं हळद होती की रात्री बारापाशी? हो ते व्हिडिओ दिसले मला ते ग्रुपवर आलेले. हा नाचलेले नाही असेच उभा हळदीच्या इथं दोघं नवरा बायको उभा होते त्या खुर्चीवर बसलेले. हा आता लग्न होणार का? वाजेपर्यंत झोपली होती, रात्री उठली मग. आणि मग झोपले का नाही? काय माय उन्हात चालली.
चला, नवरदेवा नवरीला घेऊन या खाली, उशीर झालेला आहे. चला, लग्नाचे टाइम झालेले आहे. भागवतराव घेऊन या खाली.
ड्रेस लय ढिला व्हायला होती ना. होय एक टाका किंवा एखादी गुंडी बी असते ना त्या डिझाईनच्या, ती बी लावली असती तरी पॅक झाला असतो जरा. ए, तोंडात नाही माय. हा तेवढं करा म्हणजे हे असं पडत नाही.
प्रीती सदैव असू दे. बाळे तुझ्या अंतरी वडिलांच्या लाडात तू बहरलीस, सौख्यात वेली पडे राखीचे अनमोल बंधन असे, हृदयी नाते हृदयी सदैव जपणे, कुर्यात सदा मंगलम सावधान.